अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा एक महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे तुम्हाला. बघा, बऱ्याचशा जणांना असं वाटतं की माझ्या आयुष्यात माझं सगळं माझ्या नवऱ्यानी, माझ्या मुलांनी, माझ्या घरच्यांनी सगळं माझ्या मनासारखं ऐकावं. म्हणजे चांगल्या गोष्टी का होईना तरीसुद्धा असं वाटतं की अरे नाही, सगळ्यांनी माझं ऐकावं किंवा माझ्या शब्दाला काहीतरी मान ठेवावा किंवा मी जे काही बोलते किंवा मी जे काही सल्ले देते किंवा ज्या काही गोष्टी मी शेअर करते त्या त्यांनी पण आवर्जून ऐकून घ्यावं. कारण बऱ्याचशा घरात मी असं बघितलेलं आहे की ती सून आहे किंवा ती ती बायको आहे किंवा ती आई आहे म्हणून तिच्या शब्दाला किंमत नसते आणि ती जे काही म्हणेल ना त्याला नाही, तुला काय कळतंय किंवा तुला काय समजतं असं म्हणून तिला ते टाळलं जातं आणि तुला काय अनुभव नाही म्हणून असं म्हणून त्या गोष्टी तिला नाकारल्या जातात. पण बघा, बऱ्याचशा गोष्टी अशा झाल्या की आपल्याला खूप वाईट वाटतं. पण बघा, आजचा जो उपाय आहे तुम्हाला मी सांगणार आहे तो उपाय खूप साधा उपाय आहे, पण ह्याचा उपयोग फक्त आणि फक्त तुमच्या म्हणजे असं म्हणू शकते मी की तुम्हाला जर का एक मान मिळावा किंवा सन्मान मिळावा किंवा तुमच्या शब्दाला किंमत असावी म्हणून केला तर उपयोग आहे. कारण हा थोडा तांत्रिक उपयोगसुद्धा आहे, खूप साधा सोपा आहे पण तांत्रिक उपयोगसुद्धा आहे. पण जर का कोणाचं वाईट व्हावं किंवा तुमचं काम करून घेण्यासाठी जर ह्याचा उपयोग तुम्ही केला तर त्याचे उलटे परिणाम तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण कोणाचं वाईट करतो तेव्हा ते सगळं उलटून आपल्याकडे येतं. त्यामुळे <clears throat> जर का कुठेतरी तुम्हाला कमतरता वाटत असेल किंवा तुमच्या ऑफिसमध्ये तुमचे उच्चपदीय लोकं असतील त्यांना फक्त एवढीच जाणीव करून द्यायची आहे की तुम्हालासुद्धा कुठेतरी रिस्पेक्ट आहे किंवा तुमच्या घरातल्यांना की तुमच्यासुद्धा शब्दाला काहीतरी किंमत आहे, असं त्यांना जर का जाणीवपूर्वक समजून सांगायचं असेल तर हा उपाय तुम्ही केला पाहिजे. काय करायचं ह्या उपायामध्ये, तर बघा, तुम्ही जेव्हा कधी स्वयंपाक करताना त्या स्वयंपाकात तुम्हाला फक्त एक वस्तू घालायची आहे. मग तो स्वयंपाक काही असू दे, बघा, एखादी भाजी असू दे किंवा मसाले भात केला तर भात असू दे किंवा एखादा फोडणीचा पदार्थ असेल तर तो असू दे, त्यामध्ये तुम्हाला ही गोष्ट घालायची आहे. आणि ही गोष्ट घालताच तुम्हाला थोड्या दिवसातच तुम्हाला समजेल की तुम्हाला त्यामध्ये फरक जाणवू लागेल. आता हे तुम्हाला रोज करायचं आहे का, तर रोज नाही करायचं हे तुम्हाला. हे तुम्हाला 2 दिवसाआड किंवा आठवड्यातनं 3दा फक्त तुम्हाला करायचं आहे. कारण रोज जर का केलं तर त्याचा परिणाम होणार नाही आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्याची चव जाणून मिळू शकते आणि त्याचा परिणाम जो असतो तो होऊ शकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जावित्रीचं फूल, जावित्रीचं फूल मिळतं बघा, पिवळ्या रंगाचं असतं. मी इथे फोटो दाखवतेय तुम्हाला. हे जावित्रीचं फूल तुम्हाला क्रश करून म्हणजे बारीक भुकटी करून मिक्सरला वगैरे करायची गरज नाही, हाताने दाबलं तरीही चालतं. अगदी भुकटी करून तुम्ही भाजीत टाकली किंवा भातात, मसाले भातात किंवा फोडणीच्या पदार्थात वगैरे टाकलं तर चालतं. ह्याचा असा वेगळा काही सुगंध, म्हणजे असा स्पेसिफिक काही सुगंध किंवा असा म्हणजे अशी काही वेगळी चव एवढी काही समजून येत नाही, पण हे टाकल्याने तुम्हाला भरपूर प्रमाणात समोरच्या व्यक्तीच्या स्वभावात बदल दिसू शकतो. आता ते कसं काय होणार, तर जेव्हा तुम्ही टाकणार आहात तेव्हा तुमच्या मनात फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह भाव असावा. पॉझिटिव्ह भाव म्हणजे समोरच्याचं वाईट न होणे, परत तुमचं कुठेतरी म्हणजे समोरच्याचं वाईट न होता तुमचं चांगलं होत असेल तर काही हरकत नाही, पण समोरच्याचं वाईट होऊन तुमचं चांगलं होत असेल तर मात्र त्या गोष्टीला तुम्हाला त्याचा फरक पडणार नाही आणि ते उलटून तुमच्याकडे येईल. त्यामुळे फक्त आणि फक्त तुम्हाला जेवण तयार करताना तुमच्या भाजीत म्हणा, फोडणीच्या वरणात म्हणा, मसाले भातात म्हणा किंवा कशातही म्हणा, तुम्हाला हे फूल थोडंसं क्रश, आता तुम्ही म्हणाल सगळं टाकायचं का, तर नाही. बघा, एक मी तुम्हाला सांगेल की ते थोडंसं एक फूल आहे ते तुम्ही अभिमंत्रित करून घ्या. आता ते अभिमंत्रित कसं करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या देवाऱ्यासमोर बसायचं आहे, तुमच्या हातात ते फूल घ्यायचं आहे आणि ते हातात घेतलेलं फूल घेऊन समोर देवासमोर प्रार्थना करायची आहे की देवा, माझा हा हा उद्देश आहे आणि ह्याच्यातनं कोणाचंही वाईट किंवा कोणाचंही असं म्हणजे कोणालाही त्रास होणार नाही असा ह्याच्या मागचा हेतू नाही, पण माझ्यासुद्धा आयुष्यात काहीतरी गोष्टींना सन्मान मिळावा किंवा मलासुद्धा कुठेतरी स्थान मिळावं म्हणून मी ह्या गोष्टीचा उपाय करत आहे. तर त्यासाठी मला शक्ती द्या, मला याचं म्हणजे याच्यासाठी ताकद द्या आणि ह्या उपायाचा लवकरात लवकर फरक पडेल असा मला आशीर्वाद द्या. तर तुम्हाला तेवढं एकच फूल घ्यायचं आहे, त्याची थोडीशी भुकटी करून दरवेळेस दर 2-2 3-3 दिवसाचा म्हणजे आठवड्यातनं 2-2 दिवसाचा गॅप करून तुम्हाला ही गोष्ट करायची आहे, त्याशिवाय नाही, रोज वापरायचं नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर का केलं तर नक्कीच तुम्हाला स्वतःहून ह्या गोष्टीचा अनुभव मिळेल, दिसेल आणि तुम्हाला स्वतः जाणून मिळेल की हो, आपल्या आयुष्यात गोष्टी वेगळ्या घडत आहे. फक्त हे घडताना ह्या गोष्टी केल्यानंतर मुद्दामून समोरच्याला की हा माझं खरंच आहे, माझं खरंच पटणारच आहे तुम्हाला, आता बघा कसं होतंय, अशा गोष्टी तुम्हाला म्हणायच्या नाहीये, कारण त्या गोष्टी आपोआप होणार आहे. तुम्हाला कुठेही हे कोणालाही न जाणून देता करायचं आहे, न कोणाला सांगता करायचं आहे. फक्त वाईट उद्देश नसावा ह्याच्या मागची एकच एवढी मोठी अट आहे म्हणू शकता तुम्ही. तर बघा, उपाय नक्की करून बघा, फरक तुम्हाला जाणवेलच आणि जर का काही जाणवलं तर मला नक्कीच कळवा. भेटूया परत तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच अजून नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.